मग घालतो तुझ्या नाकात.
परवा बघ.
बघ.
ए श्रद्धा, पेमेंट आलं का नाही अक्क्याला तिघांनी घ्यायचं, ह्याला घेऊन यायचं नाही आता.
टेंट झाला का मग तुला आणि मी तुला दोघं मग खेळूया.
काय तर काय श्लोक तुला देणार नाही आता पुढच्या आठवडी, लक्षात ठेव.
आणणार आहे.
दंगा करतो.
पप्पा, पप्पा, मला टेंट हाऊस घे. काय टेंट हाऊस
काय पाहिजे तुला? हा, तुला टेंट हाऊस आणि तुला
मला
अंकल पी आणि वऱ्या तुला हा बंदूक.
मला बंदूक. हा.
अक्क्याला घे आता, मग श्लोकला घ्यायचं नाही त्यावेळेला, आता घेतलायस तू 100 रुपये घेतलास ते.
आता काय पोळी घेतल्या काय?
100 रुपयाला तुला.
आता पोळी घेतल्या?
तो मागालता घेऊन गेलायस वर ते अंकल पी. होय रे श्लोक, ए श्लोक,
तो माणूस पाठीमागे फिरायला लागलाय.
हा
त्यावेळेला कसं बोल की मला पण असलं पाहिजे तसलं पाहिजे, मग तुला सांगतो. हा भाकरी नाही, हे काय लिहिलं वाच बघू. हे काय,
जेवण.
हे काय लिहिलंय कन्नड मध्ये?
काय घेतलाय तू नेमकं?
काय कुठल्या शाळेला जात चाललायस तू?
हे बा आमचं बबडू
हा नाटकी करत
कॅलेंडर नवीन आलं.
कॅलेंडर,
आणि त्यातलं गुंडाळ रबर घाल काय.
कॅलेंडर आहे ना हे?
नवीन कॅलेंडर.
बे पंचे 10.
होय रे श्लोक, काय आहे काय काय नाही बरं इकडे ये, दाखवतो इकडे.
डुक्कर आहे.
डुक्कर आहे ना होय इकडे. नुसतं काय ते हे बघतोस 100 रुपये उद्या काय काय यात दाखव जरासं.
अगं या डुक्कर आहे. अगं या डुक्कर आहे, डुक्कर.
थांबत लावतोय, थांबत जरासं. हा कुठे घेऊन गेलतास सांगे? तू वरडाला आहे तिथं. हा एक मिनिट थांब, कुठे घेऊन गेलतास ते? कुठे घेऊन गेलतास? कुठे घेऊन गेलतास स्वरा तो?
ते पाटला दुकानपाशी तिकडनं असालाय आणि ते थांबला काय आणि परत आपल्या घराला सांगते
हा हा
त्या गल्लीकडे गेलता.
गल्लीकडं.
त्याकडे फोन पे पण नव्हतं द्यायला, ते नाही म्हणाला फोन पे वगैरे काय
छाप छाप कुठे छाप?
होता असं. हे ना किती आहे? 99 रुपयाला आहे, किती 50 रुपयाला मिळतंय हे, 30-40 रुपयाला मिळतंय
50 नवा 30-40 रुपयाला मिळते.
माऊ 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 बघ,
कुठे?
विशाल मध्ये साहेब माहित आहे ना मग?
माऊ माऊ कुठं माऊ?
मग विशाल मेगा मार्ट मग तुला गेल्या तुला नंतर घेऊन थोड्या वेळाला ते पुढच्या आठवड्यात तुला घेऊन येतो म्हणून, 8 दिवसात घेऊन येतो मग सांगितलेलं कोण तुला?
8 दिवसांनी घेऊन येतो म्हणून सांगाल की त्याला.
होय
असल्या ना मॅजिकच घेऊन येतो म्हणून सांगाल तो.
मग मॅजिक म्हणजे असं
मॅजिक म्हणजे जे लिहायचं म्हणजे असं त्याला आता अक्षर आहेत का नाही, ड्रॉइंग सारखं असं लिहायचं, ते आपाप आणि जाते.
ड्रॉइंग ड्रॉइंग म्हणजे असले चित्र ते असतात, त्याला
हा सगळं असतात.
मग सगळं असतात,
गिरबट केल्यावर ते खरोखरच होत आहे.
हा
मग तसलं घेणार तुम्ही.
बस आता वरडत बस.
मग तू हे का घेतलास? मग हे का घेतलास तू?
ये तू ये, ते 90 रुपये दे की घेऊन येतो. दे आता, आता वरडत बस.
हे का घेतलास तू हे? आणि तू कन्नडचं एक मिनिट थांब, हे लिहिलं श्रद्धा.
ते ना 10 रुपये कुठं आहे ते आणलास? मी काय सांगितलेलो?
कुठले 10 रुपये?
बघ ते ना.
कॅडबरी राहू दे, मी 10 रुपये दिलेले कुठे आहे?
कन्नड आहे. कन्नडचं घेतलायस, घेतला घेतला. ए, कन्नड येते ना हो?
हा, हे पण लक्षात ठेव, 100 रुपये आज संपवलायस तू ना.
कन्नड येतेस का नाही? कन्नड येते का सगळं तुला? हे कन्नड आहे सगळं हे.
दाखव.
अहो, हे सगळं कन्नड आहे हे.
अय इथं कन्नड आहे, इथं कन्नड.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
एका एका.
त्याला कन्नड येते का बघा. थांब बा. थांब. लिह इकडं आण. इकडं आण बघा. कन्नडमध्ये आहे बघा, हे सगळं कन्नडमध्ये आहे हे. हा, लिह कन्नडात आहे. हे काय लिहिले?
त्या वट्टक.
हा, मोठा अक्षर मग कशाला घेतला शे 100 रुपयाचा?
अगं माहिती
हं? हं? 100 रुपयाचं काय घेतलास ते? येत असलं नाही.
अबे अबे.
काय ते बघूया. आणि काय आहे?
बेच पाले.
बेची पाले. बेची पाडा सगळ्याच येते की मग कन्नडमध्ये लिहिलं असते साधं, यायला पाहिजे तुला सगळं ते.
अक्षरला बेच पडे ते मन गे बेच पडे.
चला ये. हे माझे बबडू भैया, माझे बबडू शाना आहे हो नाही सोनू?
बे के बे बे के बे बे दोन्ही चार बे टेंट हाऊस आणि अंकल पी आणि खेणी, कार, स्कूटर,
तुला काय पाहिजे म्हणलीस तू? तुला काय पाहिजे म्हणलीस तू? टेंट आणि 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 आणि
बरं, तुला काय पाहिजे सांग.
पैशाचं खोटं पैशाचं उडू त्याला
हा,
हां.
ते आणि डॉक्टर सेट आणि चप्पल
हम्म, हम्म, हम्म.
केवढी पाहिजे बदलू?
आणि
एवढीशी?
मग समजा
एवढी?
आणि
लाईक करा कसं म्हणतात मग तू?
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि काय पाहिजे?
बाय.